बुलडाणा <ढ़ाना>, जिल्ह्यात एकशे नव्याण्णव कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती उघड बुलडाणा <ढ़ाना>, जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध विभागातील एकशे नव्याण्णव कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली <ढ़ाना>, आहे शासनाकडून करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये राज्यात एक हजार एकशे ब्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे त्यापैकी तब्बल एकशे नव्याण्णव लाभार्थी महिला बुलढाणा जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे तर अजूनही पडताळणी सुरू आहे त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे दिशाभूल या सर्व कर्मचाऱ्यांवर लवकरच कारवाई होणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आली okay. आहे so, सर आपल्या जिल्ह्यामध्ये किती लालक्या महिला आणि त्यापैकी काही महिलांचा लाभ थांबवल्याची माहिती आहे काही साधारणतः एक्कावन हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये न बसणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत त्याची सध्या पडताळणी सुरू आहे पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमच्या त्यासोबत बंद करण्यात येणार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे किती महिला शासनाचं एक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं त्यात त्यांनी साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहेत त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषद मध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची ची यादी प्राप्त झालेली आहे परंतु या एकशे नव्याण्णवपैकी पैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे ती कोणत्या विभागाची आहे काय आहे एकशे एकोणविदेशची एकोण एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव ची पडताळणी अंती अं खरच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळी शहानिशा होईल त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली करून घेणे सांगितलेलं आहे पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले की यांच्यावर प्रशासकीय कारवाई सुद्धा प्रस्तावित करावी कुठल्या विभागाच्या महिला कर्मचारी अजून तरी नाहीये आताच दोन दिवसाअोगात ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत हो। त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे